Hello guys, welcome back to my channel. तर आज आहे जरा तब्येत डाऊन आणि आमचे सगळे बसले तिथे बोलत. आता सगळी गप्प बसले, आता काहीच कोण बोलणार नाही. अगं कर ना काहीतरी कॉमेडी. आता व्हिडिओ चालू केला, काहीच कॉमेडी करत नाही. मला माहिती आहे ना, व्हिडिओ चालू केली ना.
ए बाय, आजचा
अरे आजचा खाऊ दाखव.
नाही नाही
आजचा खाऊ आहे चिवडा. इकडून दिले काकी, काकीकडून.
आजचे केला काकी पिशवी दाखवते.
जोडीने गेली ना, मेन मजा गेली. प्रँक करायला बरं वाटतं तुझ्याकडे.
उद्या रसमलाई ये लवकर.
हो हो भेटली रसमलाई तुला. कोणी दहीवडचं उठवलाय का माहिती? ही आणखी उठवली दहीवड दहीवड करते कधी परत त्यांना सांगणार नाही वाटतं.
तुला दिला तर परत एकदा नाही मग खाऊ, पण तू सांगा का उद्या?
उद्या उद्या पर्यंत आणणार उद्या.
लपला बा, लपला बा.
चला सांगा ना.
सर्दी बरी होईल.
आणि नको सर्दी बरी होईल.
चना कुर्ली वाडा, चना कुर्ली वाडा.
ए पर्या, चना शेंगदाणा आण, चना शेंगदाणा. हा
चण्या शेंगदाणा माकराला.
माकराला आम्ही सगळी
म्हणजे सगळी माकडा.
सगळी माकरा.
माकडावर. नाही नाही, काय नको, चल तुझा नाही माझा नाही, गुलाबजाम चल.
आणि हिला काय गुलाबजाम लागली?
गोड खायचंय मला.
गुलाबजाम आले आता.
अरे तुम्हाला बजेट खाली आणला, मी गुलाबजामुन आणला ना आता.
गुलाबजामचा बजेट काय आहे माहिती तुला? ऐंशी रुपये पाव आहे.
शेवबुंदी शेवबुंदी मागवला.
हे शेवबुंदी मागवले.
आम्ही पाचशे रुपये ना, पाचशे रुपये बुंदी आणली आम्ही.
पाचशे रुपये गाव जेवला असता गाव त्याच्यात.
शंभर रुपयाची, शंभर रुपयाची शेवबुंदी आणलेली होती.
एकशे वीस रुपयाची. हट. काय नको जिले, आम्ही करू जिले, आम्ही करू घरी जिलेबी. काय ना भाऊ, भैया बियाच्या नको जिलेबी, पहिले बॅन होत्या.
शेव शेव शंभर रुपये खाली पावभाजी बनवा.
ओ ताई,
शेवबुंदी तर दिली ना. या, शेवबुंदी दिली ना.
बुंदी जरा एक नाचून दिली असं तर घरला लगेच आणते ती बुंदी बुंदी लगेच.
आई सगळ्यांना गुंगी आली, गुंगी ते बुंदी.
बुंदी खाऊन आम्हाला गुंगी आली होती.
आमच्या आईला बरं असतं ना, आमच्या आई कमी आहे का?
गुंगी आलेली. ए ते बुंदीची गुंगी आहे. आलो ना, ते बुंदीची गुंगी.
अ, तात्याला पण आण, तात्याला बुंदी नसेल खाली पण.
त्याचीच गुंगी वाटते.
कोण नाचलाच नाही बुंदी दिली तर तुम्ही.
झुमकर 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 ना श्रुती, झुमकर का?
कोणाला आहे ना?
नाही सर.
ए पर्या, हिला पाहिजे गुलाबजाम, हिला पाच.
नाही, मला फालुदा पाहिजे.
ए ए अंकुताई, ए तुला फालुदा पाहिजे ना?
मला कुठं फालुदा परत येणार आहे मला.
ए नानीकडे फिरो कॅमेरा, तर नानी काय आणणार बघ.
काय पाहिजे कोणाला काय?
नानी काय पाहिजे तुला?
नानी ना- नाही, नाही, नानी हात वरच करून घेतला, मला काय माहिती.
तू सांगतो गुलाबजामचा रस प्या बोलतो.
इकडे कोण कोण काय बोलतो, काय काय आणायचं? नानी खायचे गपचूप चिवरा, काहीच बोलत नाही.
तसं काय नाही, माझं काहीच नाही ना. आणि
मी बरं चिवरा खात होतो, माझा लक्ष नानी होता.
सांगायचं तो आणू शकतो.
हे पूजा त्या काय सांगतात?
नानी सांगतात, तू सांगतात जा
हा,
बोलतो गुलाबजामुन पाणी बोलतो,
पर्या.
तुम्हाला काय खायची इच्छा झाली सांगा.
साखरेमध्ये पाणी तुमचा बोलतो प्यायला इकडं.
नाही, तू तू सांगशील ना.
इच्छा केली का काय यांनी? रसमलाई
आई सगम्या, आई सगम्यामध्ये गेले.
मी
श्वेता, आई सगम्या गेले सगम्यात.
फार रबडी देणार आहे.
बघ आवाज गेला, नानीला आवाज गेला त्या बघ.
आणि
हे लस्सी असतं तर पर्या बोलतो मी लस्सी आणली.
श्वेते, श्वेते तू काय देणार आहे परत?
बस झाला.
ए
नाही, जेवण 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 देणार आहे, जेवण.
जेवण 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 जेवण.
ए पुरी भाजी आणा लापशी.
ए बाय, कोजागिरी करायचं दूध आपण
कोणी नको, कोणी करत नाही.
ए पुरी भाजी आणा. ए उद्या लापशी.
करू ना, आपण आता करू या वर्षी.
ए पुरी भाजी उद्या लापशी.
कोजागिरी कधी? लगे येईल पाच दिवसात.
ए विद्या, तुम्ही पुरी भाजी करा, पुरी भाजी.
लापशी
पुरी लापशी, शिरापुरी,
हा बरोबर बोलला, बरोबर बोलला.
इथे श्रीखंडपुरी, दादा शिरापुरी.
बनवायला होते सगळे ते.
पुऱ्या रात्री लाटून ठेवलं.
शिला पण खायला लागतील.
नानी लस्सी आणणार काय? नानी परवडेल का लस्सी तुला?
अरे दादा रुपये
गाईज इकडे चालू आहे सध्या आमच्याकडं कोण काय देणार याच्यावरून भांडण.
अरे शंभर वाढू टाकलं मग काय रे? ए पूजाई,
आम्ही का मंचुरियन, आम्ही मंचुरियन देणार आहे ना.
अर्धा किलो बुंदी ना अर्धा किलो
हा
किती रुपये बुंदी?
बुंदी आणली.
अरे एकशे वीस रुपयाची बुंदी आणली ना इथून. रसमलाई सांग उद्या फालुदा सांग सांगतो सगळ्यांना.
सच्चाई निकल चुकी है. इकडे ना ना.
हा बाबू, तुला मस्त दाखवेल बारछोरी.
अशी झोपून दे आता, आम्ही जातो मग.
अरे हा
शंभर रुपयाची शेव.
अगं तुझी आदत आहे ना.
शेव एवढी झाली आहे. आता घेतली बुंदी काय झाली, शेव झाली.
हा नाही, पप्पा गेले होते गावात
तनुष्काला आलाय राग.
लय असतील नाही तर. काय रडला अंकुल, काय केलं?
काय
बाबू आहे ना ई मम्मी नाही.
ती मम्मी आहे, ही तुझी बाबू आहे.
हा.
ही तुझी बाबू, ही मम्मी.
कोण बाबू आहे?
तात्याचा कनेक्शन यांच्याकडेच आहे ना, बरोबर आहे.
सगळं माहिती बरं तिथून टाकायचं बाई.
अरे मी गेली आतमध्ये, चक्कर होती मला, मी एवढं काय लक्ष दिलं ना. म्हणजे ही एकटीच बसले, कोण दिसत नाही त्यासोबत. मी कशाला आई, मी का आला, ही बोल पण नाही का तात्या आहे माझ्यासोबत का काय नाही बोललीस. मी नंतर असं म्हटलं, बाबा यो झोपले बरं इकडं, यो भाई तिकडे होता झोपले, आता टोलं बंद करू ना का. नंतर आवाज येतो, काय झाला, दुखतो दुखतो छातीत दुखतो छातीत दुखतो बोलतो माझ्या.
मला सांगता आता पूजाला
कची कची
ब्लॉग सुरू करा सांगले हिला की इथं जा रस्ते असते असते ती. हॅलो गाय दादा बाय.
हॅलो गाईज, काय खाऊ देणार आहेत काय नाही ते. आणि नाना नाणी देणार आहे आम्हाला लस्सी उद्या. ते उद्या नाही, परवा. परवा नाणी लस्सी देणार ना त्यांनी, देशील ना? हो बोल ना. हा बघा रेकॉर्ड झाला तर बोलू शकत नाही तू, नाही बोल- बोलली नाही. अरे आईच बोलली लस्सी, लस्सी बोलले. म्हशी पाच नाही तर गाई पाच, आम्हाला लस्सी दे.
आता मोबाईल मध्ये ह्या झाले ना त्या
हा हा बरोबर, मोबाईल मध्ये रेकॉर्ड झालाय सगळं. आता आता बोलतच नाही.
सांग ना, आईस वचन दिलं आम्हाला.
आईसने वचन दिलंय. काकू बोलते आईसने वचन दिलंय आम्हाला.
नंतर चिवडा खाल्ला परवडला.
नानी
हो ना बाबू, थांब ना बाबू.
नानी तुला पस्ताव नाही होत ना चिवडा घालायचा? चिवडा खायचा पस्ताव नाही होत ना?
काहीतरी देईल ना नानी, चॉकलेट तरी आणून देईल ना, बस झाला.
नाही पर्या म्हशी बांधणार आहे.
तू उद्या लसूण चिवडा घेऊन ये. तुला काय नाही.
उद्या अरे उद्या ठरलेलं आहे.
अरे उद्या कवटी चिवडा आहे बघ, आंटी कडून कवटी चिवडा भेटणार आहे.
हा
आणि ती कवटी एवढा बोले.
हा
हा, सगळ्यांची डिमांड आहे.
अरे तुम्ही कसं भागवता बघतो ना रविवारी.
ए बाई जिलेबी बोलले मी डायरेक्ट.
टांग तुझी जिलेबी, आम्हाला पाहिजे जिलेबी फिरलेबी काय गरज नाही.
हो, जिलेबी कोण खाणार आहे?
आलू बोल ना जरा.
ए निघल्या जरा बाजू एक मिनिट, येतो बरं दाखव जा. हा
ए परत काय होतं ऐका.
आम्ही कधी लाय बुंदी घालवल्या बोल याच्यान
खावलं त्यांना डायलॉग ये.
बोल.
चिवडा घालू खाऊ आगात चाललेली आहे.
ए बऱ्या काकू बोलते चिवडा घालून आमची आगाक झालेली आहे तर आम्हाला लस्सी पाहिजे.
तू काय देणार? दही वडा ना? दही वडा.
तू जो बसेल त्या पाहिजे तुला बोल.
ए, नानीचा दही वडा आहे. तर का वैशाला दही वडे.
हो नको ते देवाकडनं आहे ना जेवण.
मंगळवारी यायला बाई, आपण करू ना ऑर्डर.
ए तू पण भावना कशी शेव घालून ये.
भावनाकडे जेवण का शिवरा वाटाणा सांगू का? चालेल. मी ऐक ना, ए मी चहा बिस्किट आणू का?
हिरवा वाटाणा, हिरवा वाटाणा.
चहा बिस्किट.
नाही, दही वडे बनवू मस्त की.
हो हो फेल जायला
अंकुश काय अंकुश काय?
बरोबर.
ते मी बोलाल त्या देईन. बोला काय पाहिजे तुम्हाला? दरवाजा लावून घेतो, दरवाजा उघडतच नाही.
बर्गर.
तू मोबाईल मध्ये मध्ये नको बोलू.
नाही नाही, त्याला लागल, त्याला लागल.
नाही खरंच काय पाहिजे सांगा.
दुसऱ्या दिवशी ब्लॉग शूट नाही करणार, कोणाकडे खाऊन बसलो.
मंचुरियन पाहिजे, मंचुरियन बोला, मी देईन करून.
ओके, मंचुरियन चला कोलीवाडा बनवू.
मग कोलीवाडा बिलाडा नको, ते कोलीवाडा धोबर पोरला असता आमचा.
चालेल.
काय नको तो कोलीवाडा.
ए आपण करू कोजागिरीचा बाहेर मस्त.
काय
त्यांना सांग तिकडे पाठीमागे.
ती बरोबर प्लॅनचा भरू तू.
ती मरो खूप बोलू, ती मेन आहे आपली.
तुम्हाला
त्याच्याशिवाय काय नाही होत आपला.
नाही, चूल पेटू आपण, चूल पेटू चूल.
ए जाऊ दे पूजा, आता कोणत्याकडे त्यांच्याकडे मागा ना, पोरांकडून मागा ना.
कोणच्या कोण देतील ना, ते बोला ना पोरं देतं बोलली.
एकटे कसे कर पोरी आहे ना.
कितू कितू काय देणार आहे? कितू काय देणार?
हिरवे वाटाणे, हिरवे वाटाणे.
नाही का?
दादा एक एक उसाचा रस बोलता, काय करशील आता? चरखा कुठून आणायचा? चरखा चरखा आणायचा कुठून आता उसाचा रस काढायला?
आजीकडून काय?
आई तुझ्याकडून काय बोलते? तू आमची एकुलती एक आजी आहे ना.
आई जास्त नको दे, पाचशे दे, बाद झालं, चल.
काय पाचशे दे बोलतोय? अरे तू महिन्याची कमाई आहे का तिची. खुर्ची बस बस मुखात बस ना, काय बस काय.
अगं मी बोलली आईच्या खाली पायाच्या खाली पाट दे. पाचशे दे. पाट दे, पाट.
पायाखाली पाठ घेतली आईनी, तुला माहित आहे का?
पैसे थोडे बोललो मी.
आ ती बोलते आईच्या पायाखाली पाठ दे बोलते,
तू घे बोल.
घे बोलते तुला.
आहे चप्पल आहे, आई चप्पल आहे ना बाई. नको पाचशे रुपये वाटत नाही, असू दे. नाही तर पाच जुलाब लागतील. तरच तुला कसं पाचशे राहून दे, पिसा खाली आणू जरा.
आवाज जात तुला, आवाज येत नाही असं नाही कोणाला आवाज येई रे.
अगं घरामध्ये असलं नाही बाहेर जाऊ.
तुला तुला ना मग तुला दोन आवाज दिले, तुला आवाज का नाही घातला माझा? मग मगाशी तुला आवाज दिला दोन ते आता इथं.
असं ना आले असलं
हा बरोबर बोलला बऱ्या शेंगदाणा एक एक टाईप पावर.
गोल शेंगदाणे एक एक दे.
बरं एक काम कर बऱ्या, ए बऱ्या तू तारी आण ना.
हा, डोळ्यातून पाणी आलं हसल्यावरती.
न- ए बाबा गप ना, कशाला.
जा ना पप्पा आलेत ना झोपतो.
ए शेंडोले जरा शांत बसते का?
पप्पा नाही आलं. गप ना तनुश्री, लगेच झोपतो तुला.
हो ना आवर का ते तुला का उताला आज?
कुठल्या झोपायला
असं आहे का? मोबाईल दे, मोबाईल दे जरा.
आणि तुझा आणि तुझा आई फोन करतो.
तनुश्री ते वैतागलीस?
बघ, नाही ना बाई, याच्यात नाही ना.
इथं बघ, इथून बघून बोल, इथं बघून बोल. असं ना तुला व्ह्यू येत नाही, व्ह्यू येते का तुला? हा, हाच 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 हाच.
ही आमची छोटीशी करवली हा का, ही डान्स घेणार आहे माझ्यासाठी, छोटीशी करवली. हिला शंभर रुपये दिले होते साखरपुड्यात.
ते तो गाणं कोणता? गोड गोड
ते पोरांना द्यायचंय सॉन्ग, याला द्यायचं आहे.
पोरांना येणार आहे का? हा का?
त्याच्यामध्ये हिला बसवायची मध्ये नाचतील.
हा, हिला हिला ठेवायची ताई
बाय दूध चालतं दादा.
हा कधी रात्री जसं दूध पिला तर साडेतीन वाजता उठून उलट्या केल्या जमिनी.
होणार नवरी.
सोमवारी सहा तारखेला, सात तारखेला सोमवारी.
सोमवार आहे मग ठीक आहे, करू करू.
हो ना, लगेच.
पडायचं आहे का तनुज तुला?
दुसऱ्या दिवशी आहे ना कोजागिरी, करू ना.
बाई कट करू द्या.
सगळे जे जे आहे काय पण बोलतात रे पोरा.
काय यार,
गांधीजी बापूची जयंती आहे.
महात्मा गांधी.
काय हा बोलू नको तू
नाही
ना, त्याचा नाव येणार एवढं लांबून.
तू कट कर लगेच, तुला कमेंट कर कमेंट.
व्हिडिओ मध्ये ऐकल ना.
हम्म. अरे हे पोरा असेच असतात. ते कालचं पण किती मी केला माहितीये का, काय पण बोलताय ते पोडा विचारत होते त्यांना, काय पण बोलते नाही रे की काय कमली आकाचा कोणतं अं, नाही मी पण नाव घेते भागेल सारखी.
कट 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 करून व्हिडिओ.
आंटी दोन वेळेला उठली, दोन वेळा आंटीला बसून आंटी उठते बसते, दोन उठे बसते.
दोन वेळा बारा वाजल्या.
ए बस ना, तुला काच कंटाळा आलाय का?
जा ना विदा, झोप जा ना.
जा पप्पा जाऊ झोपा मला नाही आला, मी फ्रेश आहे.
बस ना.
तुम्हाला चांगली झोपा काढते, तुम्हाला कसं झोपेल?
अरे एक उठला ना सगळे उठून जातात मग. तू मोबाईल घे ना, मोबाईल घे ना.
ही हिला पाठव.
आता त्या रोहिणी नानींच्या याला मान देऊन जरा बसा.
नानी तसं हा, ना- नानी आली.
आता नानी.
नानी तुझ्यासाठी खास ठेवलंय आम्ही, काहीतरी नवीन आणलंय.
हा, आता नानीकडे, आता नानीकडे.
काय ग बोलू आपण नानीसाठी काय आणलं?
नानी दिसत नाही, नानी दिसत नाही. हा.
शिरापुरी,
शिरा नाही आता, काय ठरवलं होतं नाही ग
दहीवडा,
काकू, काय ठरवलं आपण यांच्या मागे?
मंचुरियन.
हा हा थांब बाजू.
दाल पकवान, दाल जिलेबी, जिलेबी. ए बाय, ए बाय, दाल जिलेबी जिलेबी.
दाल पकवायला टाइम जाईल.
नको डाल.
नानी तू काहीतरी हटके कर सगळ्यांसोबत, सगळ्यांशी एकदम हटके कर, लक्ष राहायला पाहिजे. तू एकटीच आली होती बोलायची. <laughs> छोले भटुरे तशी त्या साईडला बस ना जरा दोन मिनिटं तिकडं.
मोबाईल भेटला बघ शांत.
नानी तू काहीतरी हटके कर, म्हणजे सगळ्यांना असं मला पण लक्षात राहील की राणीने काहीतरी केला होता.
हिला तीन दिवस झाले सुटलीच नसते ती भावशाला जाऊन सांगेल.
ए पादरा चिवरा बोल, आई बोलते पादरा चिवरा बोल, कवटी चिवरा नको बोलू त्याला बोलते. आई त्याला काय बोलताय? काय पादरा चिवरा. पर्या तू तूच आण आता, तू तूच आणतो.
अरे त्याला आम्ही चिडवतो ना,
चिडवतो त्याला, चिडवतो,
मजा करतोय
च- आणतो तो त्याला लारवून लागायला लागतो पर्याला, त्याचं नाही जमत.
त्याला, मजा करतो आम्ही कधी पण.
बरे का गुन्ही पोरगा नाही कुठं.
या ह्या पोरीला नुसता मोबाईल लागतो, नुसता मोबाईल. यांची जर टीचर ब्लॉग बघत असेल आमचा, टीचरला ब्लॉग दाखवा, तर टीचरला ब्लॉग पाठव हिचा का किती मोबाईल बघते म्हणून ना.
ते पाठ हा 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 बरोबर. प- ते पोलिसांना पण पाठवते.
कुठे हे बघ, बघा, ही मुलगी आहे ना तुमच्या क्लासमधली, बघा मोबाईल बघते ही मुलगी.
आज पोलिसांचा फोन आलेला, तिच्या हातात फोन आहे. हा सबूत आहे फोनचा.
चायनीज घेतली. नंतर सांगेल तुम्हाला फुलमध्ये, सगळी फुलमध्ये सांगेल.
तुम्हाला काय बोलायचं याच्यावर?
ब्लॉग मध्ये सांगाल की नाही एक जावं
नाही बोलायचा, जा झोपा मग.
झोपा आल्यात आम्हाला.
एक सासू होती.
नानी
ती सासू जेवण बनवती, बाजूचा बाजूला बसलेला.
तात्याला बोलू जा.
नानी बिचारी टेन्शन मध्ये आले.
आई तू काय देणार का परत?
बाजूला बसलेला जावई.
डायरेक्ट मला नाही बोलतोय.
सासू जेवण बनवती, जावई बाजूला बसलेला आणि तिला
ए काय
तुम्ही डोक्यावरती कागद का टाकलं पण?
ही
हो हो हो. काय केलं तिने?
सगळ्यांच्या डोक्यावर कागदा फेकते ती.
काय ए, काय उठलाय का दीदीचा? उठल्याच्या मग उठल्याला असेच टाकत काय ना काय.
हा उठ्या उठल्याला उठ्याला अशी टाकते डोक्यावर. ए उठ्याला ना काकूच्या गेल्या ना आम्ही प्लास्टिकचा ह्याचा हार घाला, ग्लासांचा,
ती नाही ते प्लेट प्लेट.
प्लेटांचा,
आईच्या
हा ग्लासांचा हार, ते ह्याचा प्लेटांचा. पहिले तुझ्या घाला घालायला सांगेन तिला ग्लासांचा हार. लय मजा येते ते उलट करायला घेतल्यावर. आणि जाऊन दे, विषय असा गंभीर आहे.
आता नाही ते माझ्या नाही करत.
थांबा पोरी, ऐका करतायत गावामध्ये.
देणार कोण आहे काय काय?
ए बाई थांब जरा, जरा मागव. नानी तू काय बोटकन बोल. नानीचे व्हिडिओ रेकॉर्ड केलाय, तुझा पण रेकॉर्ड करायचा आम्हाला ना.
सगळे थांबल्यात. नानी उद्या पाईपलाईनला जाईल ना, घेऊन येईल काहीतरी.
नानी नानी लस्सी बोलले, तू पटकन रेकॉर्ड.
अरे रविवारी नानी येणार आहे.
ए काकू अशी करून लस्सी खायची होईल, थांब जरा.
रविवारी काय ती देईल दुपारी, ती देईल संध्याकाळी.
बोल बोल बोल.
हा बोल आई, तू तुला ब्लॉग मध्ये घेतले, बोल आई.
नाही बाई मी हा हा नानी नानी आठवला. ये पुरी भाजी, पुरी भाजी कर, पुरी भाजी, पुरी भाजी दुपारची सगळ्यांना.
दुपारी कोण आहे घरामध्ये?
आहे.
रविवार
अरे मला मी बोलली तुम्ही तू दुपारी का तू संध्याकाळी करणार आहे, म्हणजे माझा गॅस पेटणार नाही ना.
ड्रायव्हर सगळी मोकळी आम्ही.
चालेल चालेल, बटाट्याच्या पुऱ्या
मला घास वाटत नाही, मला काकू पण देईल दुपार जेवायला. मी दोन टाइम घरी जेवायला जाईन त्यांच्या.
पुऱ्या लाटायला बोला. चालेल चालेल.
ओमानचं पण घर आहे, आंट्यांचा घर आहे, कोणतं पण जेवायला जाईन मी.
एक किलो बटाट्याची
तू देशील का नाही बोल पहिले.
नाही देईन देईन, चल पुऱ्या लाटायला.
पीठ आहे ना काकू चाललेला आहे.
ए चला, नानीकडून पुरी भाजी आलेली आहे रविवारी.
संध्याकाळी येणार ना? शी काय नानी यार, पुरी भाजी नको नानी.
दुपारी करून टाका. पोरा पोरा आहेत ना.
आता आली का तू पुरी भाजी केली ना आता म्हणजे?
अंकू आता कर तू गोड बनव काहीतरी संध्याकाळी.
पण पुऱ्या गावाच्या भाज्या तर का माहितीच्या नाही.
गावातच माहिती आम्ही बुंदी दिले.
हा याई बुंदी, याई बुंदीन भागवला झाली आई ना, बाता करते तुझी.
शेव टाकली
नाही काकू जेवण देईल, अंकू गोड देईल ना.
एवढीशी बुंदी ना अर्धा किलो शेव टाकली.
नाही पण छान होती हा बुंदी,
अंकुल काय ते बुंदी घेऊन ती जा, शंभर रुपयाचे झालं काम त्यांचं.
एकदम क्रिस्पी होती.
शंभर रुपयाचे नाही, दोनशे वीस रुपयाचे आणलेली.
एकशे वीस.
दोनशे वीस रुपयाची होती.
नाही जास्ती होती ना, बरीच होती.
नाही नाही
नाही होती, चांगली होती.
नाही होती बरीच. अर्धा अर्धा किलो होती ना.
एक किलो होती ती.
संध्याकाळी खीर कर एक किलो झाली.
हो मग एक किलो झाली ना. अर्धा अर्धा किलो, एक किलो होती ना.
अरे ते भात तांदूळ पिकला नाही ना, तांदळाचे केले.
चांगले मनपासून.
तांदूळ पिकला नाही बोलते ती.
शेवाची पण चालेल, पोह्याची पण चालेल, तांदळाची तर काय पेटीमध्ये ठेवलं पिकती
आईने चालेल घेतले.
टेन्शन नाही सांगायला.
आईने काय केलं?
बुंदी आणली दोनशे वीस रुपये.
ए
माझ्या
हे बस झालं ना, कशाला नाटकं करते?
ए, पण आम्ही असं बोलले लगेच घेऊन आलो ना. आम्ही असं बोललो आम्ही आणणार नाही, आणणार नाही.
तुम्ही आमच्याकडे जास्त फरमाईश करायला घेतले.
अरे आम्ही बोलल्या बोलले तुम्ही पहिले पत्ता टाकला बुंदीचा, कोण काय बोलेल?
बुंदी काय नसते. अरे बोला लावू नको.
हा इथे बोल, तू बोल इथे.
अरे त्याला
दहा रुपयाची ती बुंदी घेतली, अर्धा किलो शेव टाकली ना, बोलते माझ्याकडे ह्या पाहिजे त्या पाहिजे.
ए ए आणखी बाबा येऊन चष्मा दिला.
बोला ना बोला.
बुंदी आणली बुंदी आणली.
काय बोलते, चा- चारशे रुपयाची बुंदी घेऊन आली ती बोलते. मला बोलते चारशे रुपयाची बुंदी आणली बोलते. बघितली एवढी बुंदी नाही, अर्धा किलो शेव.
शेव आणली बाहेर.
हो.
अरे ते आईनेच आणली, आमच्या घरात पण नव्हती घरात
ती पण झाला तो
नाही सगळी
आईनेच खाल्ली.
मग खुलेआम केला त्याने, बोलते घरात होती बोलते, बोलते चारशे रुपयाची आणली मी.
अरे टोणग्या घरात.
ना बोलते
टोंग्या, अरे टोंग्या तुला समजतं का काय?
माहिती तुम्ही खुलेआम का बोलले आता तू घरात तरी बोलायचं मग तुम्ही.
घरात कशी बोलली मी?
तनी तू जरा शांत बस.
रेकॉर्ड आहे तिथे बघ सगळा.
ते बघ.
गु झाला त्याचा.
हे अंगुले बघ काय काय बोलतो.
अरे त्यांनी बाजू घेतली बा अंकुश जायची, बरोबर आहे.
अंकु त्याची बहीण आहे, लाडकी लाडकी बहीण आहे त्याची.
पांढरा देणार आहे ना.
हा बरोबर.
ए फालतू पाहिजे का?
कोण?
ए, आता किती
आईस्क्रीम खाल्लं ना.
नाही, काकूचा जाम जीव अटकला लशीन.
<laughs>
काकीला लशी नाही आवडत. आम्ही नाही खात लशी.
अरे काका, काका. मी पण नाही खात लसूण.
काकू ए, हा, थांब थांब ना.
थांब ना, काकीला लशी नाही आवडत, तिला आम्हाला पोरा पोरांना द्या.
नको आपण एवढा हे कर.
लसी नाही आणणार, त्याला परवडतच नाही.
पोरा पोरांना द्या, आम्हाला नाही, आम्ही नाही पेत लशी.
तुला वाटत बरं लसी आणील?
काय
काकीला लसी आवडत नाही, काकीची लशी कटाप
काय बोलते तुझं? मला पण नाही आवडत.
नाही आवडत.
नाही.
तुझी पण लशी कटाप. कोण श्वेता दिलं का?
काय बोलत ते दोन दिवस बाहेर.
तुम्ही बोलत नका.
मोमोज मोमोज मोमोज.
काय काय वीस रुपयाचा मैदा आण आणि पाच पन्नास रुपयाची कोबी आण.
हा भेटतो ना.
ए, नको दे.
कसले मोमोज? मैदा बंद आहे तुझा.
नको नको.
कोण बोलला मोमोज? कोण?
अरे पोरीने अजून एकदा पण नाही खाल्लं.
उद्या बर्गर
मोमोज काय?
अडीचशे रुपयात काय?
मी काय असेल ते एकशे वीस रुपये पाकिट आहे, तुम्ही खाता का? हिने एकशे वीस रुपये पाकिट दिले.
मी काय करणार आहे माहितीये का? गाबुली त्यानं उकरून देणार आहे.
हा ए आणखी पाचशे परत घालू आपण. मम्मी
गाबुली त्यानं उकरून देणार आहे.
दोनशे
गा- गाबुली चल ना आपण, गाबुली चल.
ए रविवारी जाते ना.
इथे जिलेबी आणायची असेल ना, इथे जिलेबी आणायची असेल ना, त्या डोक्यात गावात परत येऊ नको.
मी का दिले एकशे वीस रुपये चिवडा?
हो ताई, हो
कोणी दिलंय?
तुम्ही ना अंगाले.
ताई, जोगो मारे त्याच्या दिला का त्यांना दोनशे रुपयाला?
मी हे बघ, मी देणार नाही, माझं नाव लिहून घे.
अरे दोनशे वीस
ए आता शांतच काकू काय बोलते बघा.
ए काकू, हा म्हणते मग विचार.
त्याच्या नको म्हणू.
अरे
अगं पहिल्या दिवसाचं जोग्याचं.
जोगवा जोगवा. बायकांचं काय चाललंय? श्रुती बोल तू काहीतरी, काहीतरी बोल.
काय बोलू मी?
जोग्याचा विषय चाललाय इथं.
उद्या ना रविवारी सातव्या मला सांगा मग. आज आम्हाला कुठं जमल
उठला तिथून मॅक्स जेव्हा दिसत नाही बाहेर. मग तिथून लोकांच्या बाया कशा नाचतात ना, या कशा
या मॅक या मॅक्शावाल्या बाया, या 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 या.
नाही अंगाला नाच न काय पायरी सुचतन बोलती.
अंगानं नाचलं नाही. त्याची पायरी आंबो, त्याची पायरी आंबो.
अरे हा, इकडे बघून बोल ना.
नको लावू नको लावू.
हो साईड जरा एक मिनिट. खरं खरं सांग, तू काय देणार आहेस? खरं खरं सांग, तू काय देणार आहेस? पटकन सांग, सांग ना, सांग सांग.
मी काहीतरी देईन, मी काहीतरी देईन. गुपित गुपित बोल, गुपित. जिलेबी जिलेबी.
नाही हट, जिलेबी बिलेबी नको, सांग ना,
आमची बाईला असते.
अरे काय देऊ?
काय देऊ?
सांग. जे ए, लस्सी आण बरे, लस्सी
लस्सी मांग रहा है.
नाही यार, नाही परवडणार.
लस्सी आण. अंडा अंडा नाही बोलत ना मी.
एक काम कर, चिप्सचा पाकिट ना पाकिट पाकून बोलता.
चिप्स मांग रहा है.
ते पो- पोह्यांचा चिवरा घाला घालताना म्हणा त्याला लस्सी आणलं.
हे कोण आहे?
एक काम कर, साधा लिबिदा का ते आण ना.
आणू काहीतरी, चल मग.
काय स्टार्टअपला पाच रुपये कॅन्डी भेटते का बघ ती.
भेटेल ना पाचवाली कॅन्डी. इथे जर तुम्ही जिलेबी आणलीस, तुझा काला थोबर दाखवू नको.
मला दोन ठिकाणून साधा साधा खायला, मी पण साधा खायला घालीन. तर
मग चांगलं.
अरे मग साधा आण, पण चांगला आण, तेलकट नको आणूस.
माझा बर्थडे ना, ऐक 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 ऐक, हो माहिती आहे ना माझा बर्थडे ना, त्यावर अजून चा- चांगला आणतो, यांच्यापेक्षा बेटर आणतो मी.
हा अजून चांगला, हा बेटर आण.
दोनशे हिने दोनशे दिले ना, तर मी चारशे देईन सर.
हा काय पण देशील, जिलेबी नको आम्हाला.
आणि माझं जिलेबी ना गुलाबजामुन स्वीटच आणि गोडच आणि पण गुलाब बिलाब काय असतं मिठा काय
हा ठीक आहे, भेटन ना ऐंशी रुपये पाव भेटेल ना तिथे आपण आणलेला आता लांबूट कधी
आठ तिथं
ऐंशी रुपये पाव ना.
का पुरी भाजी देऊ?
पुरी भाजी देते ना मम्मी.
हम पुरी भाजी सर, पुरी भाजी त्याला लय या घरी आणि लाटा बिटाला.
मग जा तिकडे.
लाट आलंय चालल्या आता बोललो असतं, जाऊन दे.
त्या ब्लॉग त्यांना सांग सगळ्यांना. दिसे नाही फ्लॅश मध्ये जरा याचे माणसं दिसत नाही ते.
हा तुझ्याकडून तुझ्याकडून वेगळा पाहिजे मला. हा नाही की तुला एक मिनिट, तुला त्याला काला दिसतो तू. हा <laughs> आता कसं गोरा दिसायला, लिंबूशी बिशी दिसायला लागली याची.
थांब, तोंडावर पाणी मार जरा चिकना इकडे.
हा तो हा पाणी मार, <laughs> याच्या तोंडा पाणी मारला त्याने. काय करशील शी? काय करशील? ये!
माझ्या अंगात एवढं
तो वाचला, तुम्ही दोघीच भिजली निघल्या.
सुपर.
तर तू तू काय देशील निघले सांग, काय देशील परत पुन्हा एकदा?
थांब, थांब.
अर्धी काय नाश्ता नाही.
तुम्ही चिवडा खाल्ल्याबद्दल तुम्हाला कसा वाटला? तुमचा चिवडा तुम्हाला खाल्ल्याबद्दल कसा वाटला?
आमचे वडे आम्हाला आवडतात, तुला डायलॉग मारला.
आमच्या एवढे आम्हाला आवडतात.
आमचे वडे आम्हाला आवडतात.
अरे चालली, थांबा, बसा बसा बाया, बसा बसा बसा.
डान्स करायचे ना.
डान्स करायचा, डान्स डान्स करायचा चला. गाईस आता आमच्या बायका चालल्या घरी, एक एक आई उठायला सुरुवात केले.
हिला कमी पण त्या हार्दिकला जास्त होत.
चला बाय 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 bye कर, गुड नाईट कर. हा बाय बाय, तू पण कर. हा <laughs> ए गुड नाईट करा, ए गुड नाईट करा. शुभरात्री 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 शुभरात्री. शुभ्र खाऊन जातो. शुभरात्री बोल. हा पर्या गुड नाईट. हा.
परवाची तारीख आहे.